काय भावा, कसा आहे? मस्त ना? किती भारी खोटं बोलतो ना आपण. हो, मस्त आहे भावा, निवांत आहे. हे आपल्याला जन्मजातच देण्यात आलेलं आहे. कधी एक्सप्रेस झालो आपण? कधी विचारलं आपण आपल्या भावाला? कधी विचारलं आपल्या वडिलाला? कधी विचारलं आपल्या मित्राला? कधी विचारलं आपल्या आयुष्यातील जवळच्या मर्दाला की तू कसा आहेस? मेन्स मेंटल हेल्थ अवेअरनेस महिना चालू आहे, जून. किती तर लोकांना माहित पण नसेल असा महिना असतो, नसला तरी काय फरक पडतो? कुणाला पडली आपली? हा? कितीतरी पुरुष तुम्हाला कामावर जाताना दिसतील, गाडी चालवताना दिसतील, दगड फोडताना दिसतील, बिल्डिंग उभा करताना दिसतील. प्रत्येक पुरुष हसतोय, टपरीवरती असतोय, टाळ्या देतोय, खांद्यात खांदा टाकलाय. त्याच्या आयुष्यात काय चाललंय, त्याचे किती लागलेत, किती लोकांना माहित नाही. हे वरदान आलं कुठनं? ही ताकद आली कुठनं पुरुषाकडं? ही ताकद आली लहानपणी येणाऱ्या जबाबदारी. तो गरीब असो, श्रीमंत असो, त्याला सांगितलं एक्सप्रेस व्हायचं नाही, रडायचं नाही, हसायचं. बनला तो तसा, लपवत गेला आणि मग ते साचत गेलं. त्याला कुठं बोलता येणार आणि तो एकटाच रडतो, त्याची उशी एकटाच ओली करतो. बट भावा, गरज आहे बोलायची. आणि जेव्हा भाऊ आपला विचारेल ना दुसऱ्या भावाला की भाऊ कसा आहेस, तेव्हा खरं बोलायची गरज आहे. It's high time.